प्रमाणे आपण नवीन रस्ता मागत असतो. अशा वेळी तहसीलदारनं काय पाहणं आवश्यक आहे सब क्लॉज टू प्रमाणे, की तुम्हाला दुसरा कुठला पर्यायी रस्ता, म्हणजे रिझनेबल ऍक्सेस, म्हणजे पर्यायी रस्ता, असा रस्ता की ज्या- साधारणपणे म्हणजे बैलगाडी रस्ता वगैरे, म्हणजे पाऊलवाट असणे वेगळी गोष्ट आहे, पण बैलगाडी रस्ता म्हणजे तुमचं शेतीचे साहित्य वगैरे काय धान्य वगैरे पिकवलं असेल तुम्ही, तर ते मूळ रस्त्यापर्यंत, मेन रस्त्यापर्यंत नेण्यासाठी किंवा चांगल्या रस्त्यापर्यंत नेण्यासाठी सर्वे नंबरच्या ह्याच्यावर किंवा कुठून दुसरा कुठला तुम्हाला पर्यायी रस्ता आहे का नाही हे बघणं आवश्यक आहे. जर तुम्हाला पर्यायी रस्ता नसेल आणि तुमच्या शेतीला लागून सर्वे नंबरचा बांध वगैरे असेल तर तुम्ही सर्वे नंबरच्या बांधानी तो रस्ता मागू शकता, पण रिझनेबल ऍक्सेस नसला पाहिजे, म्हणजे तुम्हाला पर्यायी रस्ता नसला पाहिजे. त्यानंतर सब क्लॉज थ्री काय सांगतंय? The tahsildar decision under this section shall subject to the provision of such a section four and five be subject to appeal and revision in accordance with the provision of this code. म्हणजेच काय, तर